यांनी तीस तारखेपासून महात्मा गांधींच्या हुतात्मा दिनाच्या दिवसापासून जे उपोषण चालू केलेलं आहे, त्या उपोषणाला अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेतर्फे पहिल्याप्रथम मी पूर्ण पाठिंबा व्यक्त करतो. आणि एका महत्त्वाच्या विषयाला त्यांनी हात घातलेला आहे, याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे. महाग शिक्षण हे दिवसेंदिवस इथल्या कष्टकरी वर्गाच्या मुलांना, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक समाज, ग्रामीण भागातील कष्टकरी वर्ग यांच्या मुलांना शिक्षण प्रक्रियेतून बाहेर ढकलण्याचा डाव पद्धतशीर चालू आहे. आणि हा जो डाव आहे याचं राजकारणसुद्धा आपण थोडंसं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. शिक्षण प्रश्नाकडे भाबडेपणाने न बघता त्याच्या मागचं राजकारण, त्याच्या मागचा वर्गसंघर्ष हा लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. इथल्या सत्ताधारी वर्गाला आणि राज्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने मनापासून असं वाटत नाही की इथल्या बहुजन समाजाने शिकावं, शहाणं व्हावं, कारण ही बहुजन समाजातली माणसं शिकली आणि शहाणं झाली तर ते सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणार आहेत, ते सत्ताधाऱ्यांना जाब विचारणार आहेत. आणि हा जाब, ह्या जाब विचारत असताना त्याचं उत्तर देणं हे इथल्या सत्ताधाऱ्यांना अशक्यप्राय आहे. आणि त्यामुळे जाणीवपूर्वक शिक्षण धोरण अशा प्रकारे तयार केलं जातं की ज्या शिक्षण धोरणातनं बहुजन समाज हा शिक्षण प्रक्रियेतनं बाहेर फेकला जाईल. अतिशय साधं उदाहरण सांगायचं झालं तर काल निर्मला सीतारामन यांनी भारताचं बजेट जाहीर केलं. ह्या बजेटचं एक वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला निर्मला सीतारामन यांनी इथल्या मध्यमवर्गीयांना बारा लाखाचं वार्षिक उत्पन्न करबाह्य ठरवून टाकलं आणि त्याच्यावर कर आम्ही आकारणार नाही असं सांगितलं. आणि हा होणारा एकूण तोटा हा निर्मला सीतारामन यांनी एक लाख कोटीचा सांगितलेला आहे. आणि ह्याच्या उलट निर्मला सीतारामन यांनी शिक्षणासाठी जी तरतूद केलेली आहे ही त्या तुलनेमध्ये अतिशय नगण्य आहे. म्हणजे गेल्या वर्षी शिक्षणासाठी एक लाख पंचवीस हजार कोटीची तरतूद चोवीस पंचवीससाठी निर्मला सीतारामन यांनी केली आणि पंचवीस सव्वीससाठीची तरतूद एक लाख अठ्ठावीस हजार कोटीची आहे. ही वाढ तीन टक्क्यांनी आहे. म्हणजे गेल्या वर्षी शंभर रुपये जर शिक्षणावर खर्च होत होते तर आता एकशे तीन रुपये खर्च होतील, तीन रुपयाचीच वाढ होणार आहे. आपल्याकडे शिक्षणासाठी पैसा नाही हे सातत्याने सांगितलं जातं आणि पैसा वाचवण्यासाठी शाळा बंदचं धोरण सरकारने अवलंबलेलं आहे. मग शाळा बंद असेल किंवा दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कॉलेजेस बंदचं धोरणसुद्धा आहे. भारतातली भारतातली पंचवीस हजार कॉलेजेस याच्या पुढच्या काळात संपूर्णपणे बंद होणार आहेत. त्यामुळे ह्या गरिबांच्या विरोधी असलेल्या शिक्षणाच्या धोरणाचा धोरणाविरुद्ध संदीप पाटील यांनी जो संघर्ष उभा केलेला आहे हा संघर्ष अतिशय महत्त्वाचा आहे. भारतातील प्रत्येक संघटनेने याला पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे ह्या संघर्षाची आपली खऱ्या अर्थाने भूमिका ही राहील की बालवाडी ते उच्च शिक्षण भारतातल्या प्रत्येक मुलाला मोफत मिळालं पाहिजे, समान मिळालं पाहिजे, गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे आणि धर्मनिरपेक्ष मिळालं पाहिजे. ह्या दृष्टीने हा संघर्ष महत्त्वाचा आहे. आमचा या स आमचा या संघर्षाला पाठिंबा आहे आणि केवळ आम्ही हा शाब्दिक पाठिंबा देऊ इच्छित नाही, तर ह्या संघर्षामध्ये आम्ही तुमच्याबरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहू. तुम लढो हम कपडे संभालेंगे अशी अजिबात आमची भूमिका नाही आहे. ह्या संघर्ष रस्त्यावर असेल तर रस्त्यावर त्या संघर्षाला सुद्धा आम्ही आपल्याबरोबर उपस्थित राहू एवढं आश्वासन देऊन या ठिकाणी मी थांबतो.